श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, श्री स्वामी संदेशमध्ये तुमचे स्वागत आहे. हा दिव्य संदेश जर तुमच्यापुढे आला आहे आणि तुम्ही ऐकत आहात तर देवाची कृपा तुम्हाला या क्षणाला सुद्धा प्राप्त होत आहे. म्हणूनच हा संदेश तुम्ही निवडला आहे तर पुढील काही मिनिटे ऐकण्यासाठी इथे स्थिर थांबा. जेव्हा तुमच्या मनातील काही भावना, काही इच्छा तुम्ही स्वामींना व्यक्त कराल तेव्हा स्वामी तुमच्या त्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुम्हाला ते मार्ग मिळोत जे सोपे आणि सहज असोत. स्वामी माऊली तुमच्या प्रत्येक इच्छेचा आनंदाच्या रूपात तुम्हाला प्राप्त करून देवोत, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. स्वामी म्हणतात, हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर आता तुझा अधिक भरोसा बसणार आहे. तू जेव्हा मला मनापासून हाक मारली आहे तेव्हा आता निशंक राहा. मनात कुठलीही शंका घेऊ नको. बाळा, मी आज या संदेशाच्या माध्यमातून तुला काही महत्त्वपूर्ण सांगायला आलो आहे. तुझे मार्ग देण्यासाठी मी तुझ्यापर्यंत आलो आहे. जर तुझ्या हारलेल्या मनाला हा संदेश उंच भरारी घेण्यासाठी तुला उत्सुक करत असेल तर ते वाईट ठरणार नाही. म्हणूनच पुढील काही मिनिटे हा संदेश तू ऐकावा, यातील मिळणारे आशीर्वाद स्वीकार करावेत. ते मनपूर्वक स्वीकार केल्यास तुझ्यासाठी अद्भुत चमत्कार घडतील. तुझ्या निराश मनाला आशा देणारा हा संदेश तू जेव्हा ऐकत असशील तेव्हा मी तुझ्यासाठी दूरवर काहीतरी नियोजन करत आहे. माझे देवदूत तुझ्यासाठी कुठेतरी उभे आहेत. तिथपर्यंत तुला तुझ्या कर्मांनी पोहोचायचे आहे. बाळा, मार्गात जागोजागी तुला जे काही कठीण येणार आहे त्यातून मार्गही दाखवणारा तुझा देवच आहे. तुझे सर्व काही मार्ग बंद झाले आहेत, आशेंचे दिवे मंद झाले आहेत असे वाटत असतानाही तुझा देव तुझ्यासाठी त्या आशा निर्माण करत आहे. विसरून जा की तुम्ही काही कठीण पाहिले आहे.
खूप काही त्रास सहन केले आहेत, कारण आज तुमचा देव तुमच्यापर्यंत आशीर्वाद घेऊन आले आहे. जर तुम्ही या संदेशाचा मनपूर्वक स्वीकार करत असाल, स्वामी माऊलीवर तुमचा संपूर्ण श्रद्धा आणि विश्वास आहे, तर आत्ताच तुमची उपस्थिती इथे दर्शवण्यासाठी माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान लिहायला विसरू नका. स्वामी माऊली जिथे कुठे ज्या भक्तांपर्यंत हा दिव्य, पवित्र आणि तुमच्या दुःखांना नाहीसा करणारा संदेश तुमच्यापर्यंत ज्या क्षणाला पाठवत आहे त्या क्षणापासून तुमच्यासाठी काहीतरी निर्माण केल्या जात आहे, जे आज तुम्ही डोळ्यांनी पाहू शकत नसाल, पण तुमचा देव मात्र तुमच्यासाठी येणारे आशीर्वाद आणि चमत्कार त्या दिशेने पाठवत आहे जी दिशा तुमच्यासाठी निवडल्या गेली आहे. देव म्हणतात, बाळा, ते द्वार उच्च जरी असले तरीही ते तुझ्यासाठी उघडणार आहे, कारण त्यातून मिळणारे आशीर्वाद हे तुझ्या जीवनाला सुखी आणि आनंदी करत आहे. तुमचे उज्ज्वल भविष्य आज तुम्ही पाहत नसला तरीही ते सर्व काही घडवल्या जात आहे. देव तुमची काळजी घेत आहे. तुमच्यासाठी तुमचे आशीर्वाद येत आहेत, ज्यासाठी तुम्ही खूप दिवसांपासून प्रयत्न करत आहात. एखाद्या कार्यात तुम्हाला जर एक वेळा, दोन वेळा अपयश आले असेल तर घाबरून जाऊ नका, कारण देवाचे नियोजन तुमच्यासाठी काहीतरी मोठे देण्यासाठी आहे. जर तुम्ही तुमचे प्रयत्न निरंतर सुरू ठेवल्यास तुम्ही ती आशा बाळगू शकता, कारण मोठा विजय करून देणारे माझे आशीर्वाद तुमच्या आयुष्यात अद्भुत चमत्कार घडवणार आहेत. बाळा, तुझे सामर्थ्य वाढवणारा, तुला आश्चर्यचकित करणारा हा दिव्य संदेश तुझ्यापर्यंत येत असताना मी तुझ्यासाठी मार्गात ते सर्व काही ठेवत आहे ज्याची तुला अपेक्षा आहे. तुम्ही धनाची आशा करत असाल तर नक्कीच तुमच्या मार्गात ते धन येत आहे. तुम्ही कार्य करा आणि मी तुमच्या कार्यांना तुम्हाला विजयी करण्यासाठी निवड करत आहे. जेव्हा तुमची निवड माझ्याद्वारे होते तेव्हा कुठेही हार मनात बाळगू नका.
तुम्ही विजेता ठरणार आहात. मी आज घोषित करतो की तुम्ही विजयी व्हाल, पण तुम्ही ते प्रयत्न न सोडावे, आशा न सोडावी यासाठी पुढे या. दोन पावले उचलून पुढे आल्यास तुम्ही प्रत्यक्ष अनुभव घ्याल की देवाचे अफाट आनंदमय आशीर्वाद तुमच्या मार्गात आहेत. तुम्ही जेव्हा ते प्रयत्न कराल तेव्हा मी तुम्हाला साथ देईल. आशा सोडू नका, कारण तुमचा देव तुमच्या पाठीशी उभा आहे. हम गया नहीं जिंदा है या माझ्या वचनावर जो कोणी माझा प्रिय बाळ भरोसा ठेवतो तो विजयी होतो. देव म्हणतात, बाळा, अपेक्षा कर त्या तुझ्या देवाकडून आणि तुझ्या कर्माकडून. म्हणूनच तुला निरंतर सांगत असतो की कर्म चांगले कर, सर्वच काही चांगलं घडणार आहे. तुम्ही जर कर्माची गती ओळखू शकाल तर खूप काही घडेल. तुम्हाला माहीत आहे, अकर्मीला मी कितीही मागितले तरी काहीही देत नाही. म्हणूनच अकर्मी माझ्या आजूबाजूलाही फिरकत नाही. माझा प्रत्येक भक्त हा कर्म करतो, ते प्रयत्न करतो आणि म्हणूनच मीही त्याला ते आशीर्वाद, ते चमत्कार देत असतो. बाळा, आजही तुमच्यासाठी खूप काही आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य पवित्र संदेश आहे. ज्यांनी हा उघडला आहे त्यांच्या भाग्यात मी त्यांच्यासाठी त्यांचे असणारे आनंदाचे क्षण घेऊन आलो आहे. लवकरच तुम्ही एक आनंदाची बातमी स्वीकार कराल, कारण त्याची वाट तुम्ही पाहत आहात. देव म्हणतात, बाळा, क्षणभर थांबा आणि माझे शब्द ऐका, ज्या शब्दांमुळे तुमच्या मनाला आधार मिळतो, तुमच्या मनाला तो संयम दिला जातो आणि तुमच्यासाठी काहीतरी व्यवस्था करण्यात येते. तेव्हा विसरून जाऊ नका की तुमचा देव, तुमचा भगवंत तुमच्या पाठीशी उभा असताना तुमचा विजय निश्चित आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या भाग्यातल्या काही खडतर प्रवासासाठी देवाला जबाबदार मानता, तेव्हा काही चुकांमुळे आणि काही मागील भाग्यामुळे तुम्ही ते सहन केले आहे असे मानून आता ते सोडून द्या.
देव म्हणतात, पुढील प्रवास सुखकर होण्यासाठी कधीकधी वर्तमानात जगावे लागते. भूतकाळाचे विचार करून करून मनाला त्रास, वेदना आणि दुःख देण्यात काहीही अर्थ नाही. बाळा, पाऊले पुढे टाक. तुला ते सामर्थ्य मी देऊ इच्छितो, कारण तुझ्यासाठी तुझा देव त्या तुझ्या सर्व काही बाजू राखत आहे. देव म्हणतात, बाळा, देव कुणाचे कधीहीच वाईट करत नाही, पण देवात एक खोड आहे, दुसऱ्याचे वाईट करणाऱ्यांना मात्र व्याजासकट वसूल केल्याशिवाय सोडतही नाही. जर तुम्ही असे काही कर्म करत असाल किंवा तुमच्या जवळची व्यक्ती असे काही कर्म करत असेल तर त्यापासून करण्यापासून त्यांना आताच थांबवा, कारण चुकीचे कर्म ही चुकीची दिशा देतात आणि खूप काही हातून घडून गेल्यावर मग ते माफीचे खूप काही मागणेही योग्य नाही. तेव्हा आपल्या योग्य वेळेवर योग्य आणि चांगले निर्णय घ्या. जेव्हा कुणी तुम्हाला वाईट मार्गाचा अवलंब करत दिसतात तेव्हा त्यांना त्यांच्या बाजू राखण्यासाठी तुम्ही साथ देऊ नका. उलट त्यांना समजवण्याचा प्रयत्न करा की ती बाजू चुकीची आहे, त्या चुकीच्या दिशेने वळण घेऊ नका. तुम्ही देवावर विश्वास ठेवताना मग तुमचे त्या दिशेने चुकीच्या दिशेने जाताना दिसत असतानाही तुम्ही भयाने शांत बसू नका, कारण खूप काही चुकीचे होईल. तेव्हाच योग्य मार्ग त्यांना दाखवा, कारण देव निरंतर तुमच्या पाठीशी उभे आहेत. देव म्हणतात, बाळा, सत्याचा मार्ग अवघड असतो, परंतु तोच आत्म्याला खरी शांती देतो. प्रेम हीच खरी भक्ती आहे, त्यातच ईश्वराची अनुभूती मिळते. लोभ आणि मोह त्यागा, मुक्तीचा मार्ग सुलभ होईल. मनाची शांती साधण्यासाठी ध्यान आवश्यक आहे. सेवा हीच सर्वोच्च पूजा आहे, ती आत्म्याला शुद्ध करते. म्हणून निरंतर नामस्मरण करा. देव म्हणतात, बाळा, मला तुझ्यावर लक्ष ठेवायचे आहे, तुला काळजीतून बाहेर काढायचे आहे. बाळा, मी तुझ्यासाठी काळजी करणारी माणसं निर्माण केली आहेत. काळजी करणारी माणसं मिळायला भाग्य लागतं, पण अशी माणसं आपल्याला मिळाली आहेत हे समजायलाही भाग्य लागतं.
गरज नाही लागत कुणाची, भीती नाही वाटत कशाची, स्वामी सोबत असताना मार्गही सोपा होतो, अंधारही नाहीसा होतो. स्वामी सोबत असताना कशाला कुणाची वाट बघावी का उगचच कसली काळजी करावी. स्वामी सोबत असताना समोर जातो मी हसत संकटाला, नाही घाबरत मी उद्याच्या भविष्याला. हे स्वामी असेच नेहमी सोबत राहा माझ्याही अन इतरांच्याही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, हा संदेश तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामीवर, भगवंतावर आपली संपूर्ण श्रद्धा ठेवा, भक्तीने हाका मारा. तुमची प्रार्थना ऐकल्या जाईल, तुमची विनंती स्वीकार केल्या जाईल. कोणत्याही परिस्थितीत मनाला तोल ढासळत असेल तर श्री स्वामींचे नाव घेऊन स्वतःशीच संवाद साधा. मला माहीत आहे की माझ्या श्री स्वामींनी माझ्यासाठी योग्य असेल ती योजना तयार केली आहे. मी श्री स्वामीकडे प्रार्थना करतो की तुम्ही ठरवून दिलेल्या मार्गावर चालण्यासाठी मला सद्बुद्धी द्या. योग्य वेळेची वाट बघण्यासाठी सहनशीलता द्या. त्याआधी शेवटी योग्य वेळ समजण्यासाठी ज्ञान द्या. श्री स्वामींची लीला अपरंपार आहे. फक्त मनापासून श्रद्धा व विश्वास ठेवा. श्री स्वामी सदैव तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत यावर विश्वास ठेवा. जेव्हा तुम्ही देवाकडे काही मागता तेव्हा नक्कीच ते तुमच्या दिशेने आशीर्वादांच्या रूपात पाठवले जाते. आज देव तुम्हाला बोध देत आहेत, स्वामी बोध देत आहेत, सांगत आहेत, अरे द्वैतातून बाहेर ये. मी कोणी मर्यादित शरीर नाही, मी असीम अनंत अस्तित्व आहे. फक्त एकच परब्रह्म आहे. मी कोणापासून वेगळा नाही, कोणी माझ्यापासून वेगळा नाही. तू सुद्धा माझ्या अस्तित्वाचाच अंश आहेस. आपल्या इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास ठेवून सर्व स्वामीवर निशंक सोपवून आपल्याला विश्वासयुक्त कर्म केले असता आपल्या सर्व काही इच्छा स्वामी नक्कीच पूर्ण करतात. यावर नितांत श्रद्धा ठेवा की देव तुमच्या मागे पुढे आहेत, तुमची काळजी घेत आहेत. तुमच्या विश्वासात देव सतत तुम्हाला सहाय्यता करत आहे, तुम्हाला मदतीचा हात देत आहे.
तुम्हाला स्वतःला कळत नाही इतके तुमच्या मनात काय आहे ते मला कळते. नामस्मरण करतात तुम्ही मला पाहत नसाल, पण मी तुम्हाला पाहतो, कारण मी तुमच्या हृदयातच आहे. तुम्ही नाम घेता म्हणून मी तुमच्या मागे पुढे चालतो. श्री स्वामी समर्थ. देव म्हणतात, देव हमी देतात की तुम्ही मला पाहत नसाल, पण मी तुम्हाला निरंतर पाहत आहे. तुमच्या वेदना दुःखही माझ्यापासून लपलेल्या नाहीत. मनात कधीही अहंकार ठेवू नका आणि कुणाचे मनही दुखावू नका, कारण खूप काही अहंकारानेही मनुष्याचा नाश होतो आणि खूप काही ताणतणावाने चिंताने देखील तुम्ही खूप काही त्रासात असता. तेव्हा दोन्ही गोष्टी करणे टाळा. देव म्हणतात, जे काही अहंकाराने युक्त असतात ते माझ्याजवळ मी त्यांना येऊ देत नाही. त्यांच्या अहंकाराचा नाश झाल्यावरच ते माझ्यापर्यंत येऊ शकतात. त्यांना तो मार्ग आपोआप दिसू लागतो. त्यांची मन बुद्धी एकाग्र होऊन देवाकडे येऊ लागते, तेव्हाच ते माझ्यापर्यंत येतात. देव म्हणतात, बाळा, बुद्धीची स्थिरता एकाग्रता नाही त्या ठिकाणी यशही नाही. आणि ज्या ठिकाणी खूप काही अहंकार आहे त्या ठिकाणी बुद्धीचाही विनाश होतो. त्यामुळे निरंतर याचा प्रयत्न करा की कुठल्याही कर्माने तुमच्यात अहंकार जागा होऊ नये, कारण जिथे अहंकार आला आणि नम्रता गेली तिथे देवाचे अस्तित्व नाही, त्यांच्या मनाला स्थिरता नाही आणि त्या ठिकाणी यशही नाही. देव म्हणतात, बाळा, पुढील भविष्याची काळजी करत असताना तू वर्तमानात जगत आहेस का याचे ध्यान दे. कारण जेव्हा तू हे लक्ष पुरवशील की तू तुझ्या वर्तमानात काय करत आहेस, कोणते कर्म तुला करायला हवे आणि कुठले कर्म तू निवडायला हवेत, हे जर तू शिकलास तर तुला उच्च पद, उच्च स्थिरता प्राप्त करण्यापासून कोणीही अडवू शकत नाही, कोणीही तुझा हात धरू शकत नाही. बाळा, तुझे यश गाठण्यासाठी तुला प्रयत्नशील व्हावे लागेल, तुला ते प्रयत्नही करावे लागतील. देव म्हणतात, मी तुझ्या मदतीला सांगून नाही, न बोलता धावून येईल. फक्त विश्वास ठेव माझ्यावर आणि कृतीवर लक्ष ठेव, कारण कृतीतून ते सर्व काही घडत आहे, ते सर्व काही निर्माण केल्या जात आहे ज्याची तुम्हाला इच्छा आहे. देव म्हणतात, जसे मुलांचा आपल्या आईवर विश्वास असतो तसेच श्री स्वामींवर श्रद्धा आणि विश्वास ठेवा. स्वामी कोणतंही संकट तुमच्यापर्यंत येऊच देणार नाही. श्री स्वामी समर्थ.
भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या माझ्या अभयवचनावर जर विश्वास ठेवला आहे तर खंबीर राहा, कारण सर्व काही योग्य वेळेवर तुझ्यापर्यंत येणार आहे. तुझ्यातून ते त्रास, दुर्बलता आणि खूप काही अहंकार मी काढून टाकत आहे. त्यामुळे तू आता एक निर्मल आत्मा तयार केल्या जात आहेस. तुझा आत्मा पवित्र केल्या जात आहे. तुझे शुद्धीकरण होत आहे. बाळा, जेव्हा अंतर्मनातून तुम्ही मला हाक दिली आहे तेव्हा आता विसरून जा की तुमच्या आयुष्यात काय कठीण होते, काय कठीण आहे. ते कुठलेही कठीण तुमच्या आयुष्यात उरणार नाही. देव म्हणतात, बाळा, तुझ्या जिज्ञासा पूर्ण करणारे आशीर्वाद पुढील काही काळात तुझ्यापर्यंत येत आहे. तुम्ही जेव्हा देवाला हाका मारता तेव्हा विश्वासाने पुढे या की जे तुम्ही प्राप्त करत आहात ते देवाने तुमच्यासाठी निर्माण केलेले आहे. काही संधी पुढील काळात तुमच्यापर्यंत येत आहे. त्या संधीचे सोने करणे तुमच्याच हाती आहे. विश्वास ठेवा आणि देवाच्या भरवशावर पावले पुढे टाका. अंधविश्वास नाही, पण देवावर जो श्रद्धा ठेवून विश्वास ठेवतो त्याचे कार्य पूर्ण होतात. देव म्हणतात, माझ्या बाळा, मी तुझ्यासाठी कार्य करत आहे, तुझे भविष्य घडवत आहे. तू जर ते प्रयत्न केलेस तर तू यशस्वी होशील. निराशा मनातून काढून टाक, कारण प्रयत्न केल्यावर सर्व काही घडणार आहे. तुमच्या भाग्यातले चमत्कार आणि आशीर्वाद कोणीही तुमच्यापासून घेरावू शकत नाही. विश्वास ठेवा तो देवावर, देवाच्या अफाट शक्तीवर, कारण देवाचे कार्य अफाट आणि अनंत आहे. ते सतत देवांचे आशीर्वाद तुमच्यापर्यंत येत आहे. देवाचे विशेष आशीर्वाद तुमच्या दिशेने येऊन तुमच्या समस्या संपतील. तुमचे आरोग्य उत्तम राहण्यास मदत होईल. चिंतित होऊ नका, कारण देव तुमचे दुःख, संताप आणि ताप दूर करण्यासाठी आले आहेत. हा संदेश तेच प्राप्त करतील जे प्रिय स्वामींचे बाळ आहे. स्वामी माऊली त्यांच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. त्यांच्या सर्व काही कार्यांना स्वामींचा आशीर्वाद प्राप्त हो, ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.